नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण पाहणार आहोत कोथिंबीर वडीची रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरू करूयात. सर्वात प्रथम मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आलं लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घ्यायची. हळद आणि बेसन पीठ चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. कोथिंबीर वडीचे पीठ मळून घेत आहे मी. हळूहळू पाणी घालून घटसर पीठ मळून घ्या. जास्त कोथिंबीर आणि कमी बेसन वापरून मस्त कुरकुरीत कोथिंबीर वडी आज बनवूयात. चला तर मग कोथिंबीर वडीचे पीठ मळून तयार आहे. पिठाचे रोल तयार करून घेऊयात. स्टीमरमध्ये किंवा भांड्यात पाणी गरम करून चाळणी ठेवून वन बाय वन रोल 15 ते 20 मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. वाफवलेले रोल थंड झाल्यावर त्याचे मध्यम आकाराचे वड्याचे काप करा. कोथिंबीर वडी ही रेसिपी आरोग्यासाठी चांगली आहे, कारण त्यात कोथिंबीरचे औषधी गुणधर्म असतात. कट केलेल्या वड्या तेल गरम करून त्यामध्ये या वड्या सोनेरी किंवा कुरकुरीत होऊपर्यंत तळून घ्या. आजची ही हेल्दी आणि चविष्ट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा अजून तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे. पुन्हा भेटूयात अशाच घरच्या आणि साध्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.